नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. अहमदनगर जिल्ह्यातील siddhivinayak गणपतीचे देऊळ हे अष्टविनायकांपैकी एक आहे. येथील गणेश मूर्तीची स्थापना प्रत्यक्ष श्री भगवान विष्णू यांनी केली आहे. श्री सिद्धिविनायकाची मूर्ती स्वयंभू आहे. अष्टविनायकांपैकी उजव्या सोंडेची ही एकमेव मूर्ती आहे. उजव्या सोंडेच्या मूर्तीस siddhivinayak असे म्हणतात. उजव्या सोंडेच्या गणेशाचे सोवळे फार कठीण असते, त्यामुळे हा गणपती भक्तांसाठी कडक मानला जातो. मंदिरातील सिद्धिविनायकाची मूर्ती 3 फूट उंच व 2.5 फूट रुंद आहे. मूर्तीचे तोंड उत्तरेकडे असून ती गजमुखी आहे. गणपतीने एक मांडी घातली असून त्यावर रिद्धी व सिद्धी बसलेले आहेत. प्रभावळीवर चंद्र, सूर्य, गरुड यांच्या आकृत्या असून मध्यभागी गणराज आहेत. या देवळाला एक प्रदक्षिणा घालण्यासाठी 5 किलोमीटर चालावे लागते. पेशवेकालीन महत्त्व लाभलेल्या या सिद्धिविनायकाच्या मंदिराचा गाभारा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधला. देवाचे मखर पितळेचे असून सिंहासन पाषाणाचे आहे. आख्यायिकेनुसार ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायची होती, तेव्हा त्याने ओंकाराचा अखंड जप केला. त्याच्या या तपस्येने गणपती प्रसन्न झाला आणि त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्मिती करण्याच्या त्याच्या इच्छेला पूर्वत्वास जाण्याचा वर दिला आणि गणपतीने ब्रह्मदेवाच्या 2 कन्यांचा पत्नी म्हणून स्वीकार केला. जेव्हा ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करीत होता तेव्हा भगवान विष्णू हे निद्राधीन झाले होते. विष्णूच्या कानातून मधु आणि केतब हे दैत्य निर्माण झाले. ते देवी देवतांचा छळ करू लागले. ब्रह्मदेवाच्या लक्षात आले की केवळ विष्णूच या दैत्यांना मारू शकतो. विष्णूने प्रयत्न केले पण तो त्यांना मारू शकला नाही. विष्णूने प्रयत्नांची शिकस्त केली परंतु तो त्या दैत्यांना मारू शकला नाही. तेव्हा त्याने युद्ध थांबवले आणि गंधर्वाचे रूप धारण करून गायन सुरू केले. शंकराने त्याचे गायन ऐकले आणि त्याला बोलवले. तेव्हा विष्णूने शंकराला दैत्यांबरोबरच्या युद्धाविषयी सांगितले. मग शंकराने त्याला ओम गणेशाय नमः या मंत्राचा जाप करण्यास सांगितले. हा जप करण्यासाठी विष्णूने सिद्धटेक या ठिकाणाची निवड केली. या डोंगरावर विष्णूने 4 दरवाजे असलेले मंदिर उभे केले आणि त्यात गणपतीच्या मूर्तीची स्थापना केली. गणेशाची आराधना केल्यावर विष्णूला सिद्धी प्राप्त झाली आणि त्याने मधु आणि केतप या दैत्यांचा संहार केला. कालांतराने विष्णूने उभारलेले हे मंदिर नष्ट पावले. छोट्याशा टेकडीवर असलेल्या या देवळाचा रस्ता पेशव्याचे सरदार हरिपंत फडके यांनी तयार केला. मात्र 15 फूट उंचीचे व 10 फूट लांबीचे हे देऊळ अहिल्याबाई होळकर यांनी बांधले. हरिपंत फडके यांचे सरदारपद पेशव्यांनी काढून घेतले होते. तेव्हा फडक्यांनी या मंदिरास 21 प्रदक्षिणा घातल्या. त्यानंतर 21 दिवसांनी त्यांची सरदारकी त्यांना परत मिळाल्याची आख्यायिका सांगितली जाते. तर ही माहिती झाली अष्टविनायकातील दुसरा गणपती सिद्धटेकचा श्री सिद्धिविनायकाची. तर उद्याच्या भागात आपण जाणून घेऊयात अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणजेच बालीचा श्री बल्लाळेश्वर. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.